आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. अनेक राज्यासह देशभरातील बातम्या आपण या बुलेटिनमध्ये सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. गुरुग्रामच्या मानेसर येथील कापड कारखान्याला काल रात्री भीषण आग. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून कार्य सुरूच. अजूनही आगीवर नियंत्रण नाहीच. झारखंडच्या उष्णतेच्या लाटेत 10 जणांचा मृत्यू. गुरुवारी झारखंडमध्ये 47.4 अंश तापमानाची नोंद, तर 10 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू. सेक्स स्कँडल प्रकरणातील आरोपी प्रज्वल रेवण्णा मायदेशी परतला. बंगळुरू विमानतळावरून अटक, तर SIT चौकशी करणार असल्याची देखील माहिती. दिल्लीला तीव्र उष्णतेच्या लाटेसह पाणी टंचाईचं देखील संकट. जलसंकटामुळे अनेक भागात नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा. पाण्यासाठी नागरिकांची पळापळ. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं ब्रिटनमध्ये ठेवलेलं 100 टन सोनं भारतात आणलं. आरबीआयकडे असलेल्या 822.1 टन सोनं, त्यापैकी 413.8 टन सोनं ब्रिटनमध्ये. जम्मू आणि काश्मीरमध्ये झालेल्या बस अपघातात 22 जणांचा मृत्यू, 50 पेक्षा जास्त जण जखमी. सर्व प्रवासी उत्तर प्रदेश आणि राजस्थानचे असल्याची देखील माहिती. उत्तरेत उष्णतेच्या लाटेत 22 जणांचा मृत्यू. एकट्या बिहारमध्येच अवघ्या 2 तासात हृदयविकारानं 9 जण दगावले. मध्य रेल्वेवर आजपासून 63 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जातोय. सेंट्रल लाईनवरील लोकलच्या 161 फेऱ्या रद्द. माहिती घेऊनच स्टेशनला पोहोचा. पैशांची अफरातफर केल्याप्रकरणी अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प दोषी, तर सर्व 34 आरोपांमध्ये ठपका, पण अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यावर कुठलाही परिणाम नाही.